कसं आहे?
700. ते दोन रावस घेऊन जा ना मग.
ते कसं आहे?
700.
नाही, आजच आहे.
चवीला अप्रतिम असे घोळीचे डोके. घोळीचा काटा पण खूप महाग विकला जातो, त्याला चव अप्रतिम असते. तसं डोकंही बऱ्यापैकी महाग मिळतं, मोठं असतं ते, कारण घोळ फार मोठी असते. म्हणजे लहानपासून अगदी मोठी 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 घोळ असते, 100 किलोपर्यंत वगैरे. हे साधारण 1 किलो 0.75 किलोचं डोकं आहे आणि ते मी मस्त स्वच्छ करून घेतलं आहे. आणि त्याचं आज आपण मालवणी पद्धतीचं थोडंसं वेगळं सार, सार म्हणजे रस्सा, मालवणीत फिशच्या रश्श्याला सार म्हटलं जातं. आणि ते कोळणीकडनं मी प्रॉपर साफ करून घेते आणि त्याला मीठ लावून एक अर्धा ते 1 तास ठेवून द्यायचं आहे. त्याच्यातला उग्र स्मेल जर असेल तर तो निघून जातो आणि फिश स्वच्छ होतो मीठ लावून ठेवल्यानंतर. तर त्याच्यासाठी जे वाटण लागणार आहे ते बघूया. जाडं मीठ वापरलं आहे मी, जवळजवळ अर्धा पाऊण किलो घोळीचं डोकं आहे. वाटणामध्ये अर्धी वाटी नारळ, 2 हिरव्या तिखटवाल्या मिरच्या, लसूण, 2 कांदे भरपूर घेतल्या, डोकं खूप मोठं असल्यामुळे, त्रिफळ पाव चमचा, पाव चमचा मेथी, अर्धा चमचा बडीशेप, 1.5 चमचा धने, चिंच भिजवलेली, चिंचेचा कोळ 2 सुपारी एवढा, नंतर काळी मिरी पाव चमचा, बेडग्या मिरच्या एक 8-9, एक अख्खा मोठा कांदा आणि कोथिंबीर. हे सगळं प्रमाण तुम्हाला तिखटाचं किती कमी जास्त हवं त्याप्रमाणे घ्या. 2 हिरव्या तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात, कारण मग साराला ना अशी तिखटवाला एक चटका येतो आणि चव छान लागते. आता पहिल्यांदा सुक्या बेडग्या मिरच्या, त्याच्यानंतर काळी मिरी, लसूण, धने, बडीशेप आणि कोथिंबीर मऊ गरगरीत असं छान वाटून घ्यायचं. भिजत घालून पण वाटू शकता आणि सुकंही वाटू शकता. मिक्सर जर प्रॉपर असेल तर कोरडंही छान असं पाणी घालून वाटलं जातं. चिंचेच्या कोळाचं थोडं त्याच्यात पाणी घालून मी गरगरीत ते वाटून घेणार आहे. हळद एक साधारण अर्धा चमचा आणि त्याच्यात मीठ ऑलरेडी मी चवीनुसार घातलं आहे. मीठ घालून वाटलं ना की ते छान असं मीठ त्याच्यामध्ये मुरतं. चिंचेचं कोळाचं जे पाणी होतं ते घातलं आहे. मऊ वाटून झाले. आता त्याच्यामध्ये उरलेलं आपलं जे कोथिंबीर, कांदा, खोबरं ते मऊ वाटून घ्यायचं आहे. एकीकडे टोप गरम करत ठेवला आहे, त्याच्यात खोबरेल तेल 3 टेबलस्पून, वाटण जास्त आहे, डोकं मोठं आहे, त्यामुळे तेलाचं आणि मिरचीचं प्रमाण त्या प्रमाणात घ्या.
एक अख्खा कांदा बारीक चिरून, कढीपत्ता अर्धा फोडणीत वापरणार आहे आणि अर्धा कच्चा वरनं रस्सा छान उकळला की वरून आपण गार्निशिंगला वापरणार आहोत. तर कांदा गुलाबी होईपर्यंत छान परतून घ्यायचा. त्याच्यानंतर मिक्सरला जे आपण वाटलं आहे वाटण, वाटण चांगलं मऊ वाटायचं आहे, गरगरीत वाटायचं आहे. आणि अशा प्रकारे वाटण बनवलं ना माशाच्या रश्श्याला अप्रतिम अतिप्रतिम चव येते, कारण खरी कमाल ही वाटणाचीच असते. वाटण जेवढं परफेक्ट तेवढं माशाच्या रश्श्याची चव पण परफेक्ट. आणि घोळीला स्वतःची एक अप्रतिम चव आहे. घोळीचे तुकडे पण घेतलेत मी फ्राय करायला, त्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट ह्याच्यामध्ये दाखवते. आता आज आपण फक्त डोक्याचा रस्सा बघतो आणि भाताबरोबर आणि भाकरीबरोबर, तांदळाची भाकरी असेल ना, इतका अप्रतिम लागतो ना, दोन घास जास्त जातील. माशाची स्पेशली ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी परफेक्ट. आता वाटण घालून परतून पाणी घातलं आहे, हवं तेवढं, किती पातळ तुम्हाला ते. नंतर चिंचेचा कोळ परत घातला आहे, तो थोडा मला कमी वाटला. मीठ अजून ॲडिशनल चवीनुसार हवं तर ॲड करा. रस्सा चांगला रटरटवून उकळला एक 5 मिनटं की त्याच्यामध्ये होळीचं डोकं सोडायचं आहे. मासा लवकर शिजतो, डोकं फक्त काटे मोठे असल्यामुळे थोडा वेळ लागतो. तर 10 मिनटं फिश टाकल्यानंतर रटरटवून चांगलं उकळवून घ्या आणि परत झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवर एक वाफ काढून घ्या. बरोबर टोपाचा अंदाज घेऊन पाणी घाला, कारण डोकं घातल्यानंतर ते परत वर येणार, तर तो एक चांगला अंदाज घ्या. आणि आता चांगली उकळी आली आहे, एक साधारण 10 मिनटं उकळून घेतलं आहे आणि 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली आहे. आणि आपलं घोळीच्या डोक्याचं मालवणी सार तयार आहे. राईसबरोबर आणि भाकरीबरोबर खाण्यासाठी गार्निशिंगवरून कढीपत्ता वापरते. ज्यांना माशाचं डोकं खायचं माहिती आहे त्यांच्यासाठी तर मौजच आहे. मस्त तयार आहे मालवणी घोळीचं माशाचं सार रस्सा.